Audio Jungle. Audio Jungle.
आई माझी आई, तू काळाची काळी नाही, विश्वाची मालकी नाही आई. आणि आज माझ्या या ठिकाणी तुझ्या दरबारामध्ये जिल्हा परिषदचे दोन्ही उमेदवार आज तुझ्या दर्शनासाठी इथं आलेले आहेत. तुझा आशीर्वाद घेण्याकरता प्रथम इथं आलेले आहेत. तर हे दोन्ही उमेदवार अगदी चांगल्या प्रचंड बहुमताने विजय होऊन गुलाल तुझ्या इथं चरणावरती उधळायला आले पाहिजेत आज.
शिवसेना भाजप RPI महायुतीचे सावरोली जिल्हा परिषदेचे अधिकृत उमेदवार ज्ञानेश्वर गायकवाड व पंचायत समितीच्या अधिकृत उमेदवार माधुरी संदेश पाटील यांचा प्रचाराचा शुभारंभ वडवळ येथील ग्रामदेवतेची मनोभावे पूजा अर्चा करत करण्यात आला. यावेळी मोठ्या संख्येने महायुतीचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी ज्ञानेश्वर गायकवाड व माधुरी पाटील यांनी येथील ग्रामदेवतेची मनोभावे पूजा अर्चा करत देवीला साकडे घातल्याचे पाहायला मिळाले. यावेळी त्यांनी गाव भेटी दौरा करत मतदारांच्या गाठी भेटी घेतल्या असता मतदारांनी त्यांना उत्स्फूर्तपणे प्रतिसाद देत महिला वर्गाने त्यांचे औक्षण करत त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्याचे पाहायला मिळाले.
आई माझी आई, तू काळाची काळी नाही, विश्वाची मालकी नाही आई. आणि आज माझ्या या ठिकाणी तुझ्या दरबारामध्ये जिल्हा परिषदचे दोन्ही उमेदवार आज तुझ्या दर्शनासाठी इथं आलेले आहेत. तुझा आशीर्वाद घेण्याकरता प्रथम इथं आलेले आहेत. तर हे दोन्ही उमेदवार अगदी चांगल्या प्रचंड बहुमताने विजय होऊन गुलाल तुझ्या इथं चरणावरती उधळायला आले पाहिजेत. आज चांगला दिवस आहे, पंचमीचा दिवस आहे, मुहूर्त मेळ तुझी आई लावलेली आहे. आणि आज स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांचा आज पुण्यतिथी दिवस आहे. आणि ह्या पुण्यतिथी दिवसानिमित्त महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री एकनाथजी साहेब शिंदे साहेब यांची विचारधारा घेऊन हे उमेदवार आज जिल्हा परिषदेच्या रिंगणात आहेत. तर ह्यांच्या पंचायत समिती आणि जिल्हा परिषद ह्या रिंगणामध्ये उभे आहेत. तर ह्यांच्या वरती पाठीवरती कृपा आशीर्वाद असू दे आणि त्यांना प्रचंड बहुमताने विजय होऊ दे. हर हर
संस्थापक राजाधिराज महाराज शिवछत्रपती शिवाजी महाराज की.
तन मन धन. उत्तर देऊ की नंतर आहे ना आपली प्रचार फेरी.
या ठिकाणी जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका लागलेल्या आहेत आणि त्या निवडणुकीच्या निमित्ताने शिवसेनाचे उमेदवार, जिल्हा परिषदचे उमेदवार ज्ञानेश्वरजी गायकवाड या ठिकाणी तुझे आशीर्वाद घेण्यासाठी आलेले आहेत. आई, त्यांना आशीर्वाद दे आणि प्रचंड बहुमताने या निवडणुकीमध्ये विजय होते असा आशीर्वाद दे. यासाठी तुम्हाला तुझ्या इथे साकडे घालायला आम्ही आलेलो आहे. आई जाणून व्हायचं.
ज्ञानेश्वर भाऊ आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ.
या, या. द्या, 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 द्या.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. आमची निशाणी
शिवसेना, ज्ञानेश्वर भाऊ तुम आगे बढ़ो,
आपले आशीर्वाद द्या, बस आशीर्वाद आपले द्या फक्त.
बोल. हॅलो.
शिवसेना, ज्ञानेश्वर भाऊ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. शिवसेना.
आपली निशाणी धनुष्यबाण, आपली निशाणी कमळ.
सगळे साहेबांना आवाज द्या.
आपले आशीर्वाद द्या, बस आशीर्वाद आपले द्या फक्त.
बोल. हॅलो.
शिवसेना, ज्ञानेश्वर भाऊ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. शिवसेना.
आपली निशाणी धनुष्यबाण, आपली निशाणी कमळ.
चला चला चला. सगळे साहेबांना आवाज द्या.
शिवसैनिक.
तुला का फायर ब्रिगेड
असू दे, ओके, बस तुम्ही, ओके, परफेक्ट.
नाही नाही, तुम्ही येताना आमच्या आहे. मोठा घेतला होता त्यांचा. नाही नाही नाही, या. इकडे हा, या बाजूला छत्रपतीच्या. हा, ते दोन्ही पण घ्या.
अरे असू दे रे, गाडीतले वेगळे आहेत, हे घरचे आहेत.
हो, एक मिनिट बसा. जा, तिच्या हस्ते देता जा, तुम्ही दोघं देता.
मी तर.
जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीचं हे बिगुल वाजलेलं आहे. ह्या निवडणुकीमध्ये जिल्हा परिषद उमेदवार म्हणून मी ज्ञानेश्वर भानुदास गायकवाड आणि पंचायत समितीचे उमेदवार माधुरी संदेश पाटील ह्या दोन्ही आम्ही उमेदवारांना आमच्या ह्या वडवळ गावी वाघजाई मातेचं आम्ही दर्शन घेऊन शुभारंभ प्रचाराचा नारळ आम्ही इथे वाढवला आहे. आम्हाला माता देवी माता ही यश देईल आणि आम्हा बहुमतानं निवडून देईल आणि अशी मला खात्री आहे. आणि ह्या वडवळवासियांचं ह्या ठिकाणी एक त्यांची देवीची एक आख्यायिका आहे का इथे दर्शन घेतल्यानं आणि मनोभावे पूजन केल्यानं नक्कीच विजय प्राप्त होतो अशी माझी धारणा आहे. मतदारांना आव्हान एकच असेल का आम्ही दोन्ही उमेदवार एक चांगले उमेदवार आहेत आणि शिवसेना धनुष्यबाणावर आम्ही जे निवडणूक लढवतो आहे, आमदार कार्यसम्राट आमदार महेंद्रशेठ थोरवे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आणि त्यांनी जे केलेलं हे इथे विकास कामं आहेत त्या जोरावर आणि येणाऱ्या ह्या जिल्हा परिषद उमेदवार आम्ही सर्व जनतेचे सर्व आम्ही सेवक असू आणि पुढील कामं आम्ही इमाने इतबारे करू, एवढीच आम्ही अपेक्षा तो आपल्याला देऊ शकतो.